नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी याविषयी माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. तर चला, पुनत्सांगचू दोन जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचे उद्घाटन कुठे करतील? तर भूतान या देशामध्ये करतील. I S S F world चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत वैयक्तिक एअर पिस्तूल जागतिक विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर सम्राट राणा हा बनलेला आहे. अंधांसाठी महिला टी ट्वेंटी विश्वचषकाच्या पहिल्या आवृत्तीचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या शहरात झाले? तर दिल्ली या शहरात झाले मित्रांनो, लक्षात राहू द्या. पॅरादीप फॉस्फेट ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? तर कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? राहुल द्रविड यांना नियुक्त करण्यात आले. त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर पाच हा बघणार आहोत. फ्लेश या कादंबरीसाठी दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर चला बघू याचं उत्तर, डेव्हिड झासले यांना देण्यात आलं आहे. आता आपण क्वेश्चन नंबर सहा बघणार आहोत. अलीकडेच कोणत्या देशाने अधिकृतपणे गोवरमुक्त दर्जा गमावला आहे? तर कोणत्या देशाने गोवरमुक्त दर्जा गमावला आहे? तर कॅनडा या देशाने गमावलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर सात बघणार आता आपण. भारताची पहिली महिला कल्याण ऑन व्हील वाहन कोणते राज्य लॉन्च करणार आहे? तर तमिळनाडू हे राज्य लॉन्च करणार आहे. त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर आठ बघणार आहे. मित्रशक्ती सरावाची अकरावी आवृत्ती भारत आणि कोणत्या देशादरम्यान होत आहे? तर मित्रशक्ती सरावाची अकरावी आवृत्ती कोणत्या देशादरम्यान? भारत आणि श्रीलंका या देशात होणार होत आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर नऊ बघणार आहे आपण. कॉलिन्स डिक्शनरीने खालीलपैकी कोणता शब्द दोन हजार पंचवीसचा शब्द म्हणून घोषित केला आहे? तर कुठला शब्द घोषित केलेला आहे? व्हाईब कोडिंग, लक्षात राहू द्या मित्रांनो. त्यानंतर आपण दहा नंबरचा क्वेश्चन बघणार आहे. डेटन शांतता पुरस्कार जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? तर कोणाला देण्यात आला आहे विद्यार्थी मित्रांनो? डेटन शांतता पुरस्कार जीवन गौरव कोणाला देण्यात आला? सलमान रश्दी यांना देण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.